अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जगाच्या पाठीवर प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात आदर, सन्मान आणि जल्लोषाने साजरी केली जाते. पनवेल तालुक्यातील सर्वात मोठ्या केळवणे गावात शिवप्रेमाने प्रेरित होऊन अनेक ग्रुप आणि समूहातर्फे शिवरायांच्या तारखेप्रमाणे आणि तिथीप्रमाणे दोन्ही शिवजयंत्या मोठ्या हर्ष जल्लोषाने साजरी केली जाते. तसेच या दिवसात विविध समाजोपयोगी उपक्रम राबवतात. 2025च्या यावर्षीच्या शिवजयंतीचे औचित्य साधून केळवणे गावातील ट्रेकर्स ग्रुप आयोजित छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ स्मारकाचे लोकार्पण सोहळा कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी नरवीर तानाजी मालुसरे यांच्या 12व्या थेट वंशज डॉक्टर शीतलताई शिवराज मालुसरे, बांदल घराण्याचे वंशज श्री अनिकेत राजे बांदल व हिरोजी इंदलकरांचे वंशज श्री श्रीनिवास इंदलकर उपस्थित होते. शिवव्याख्याते ॲडव्होकेट विवेक भोपी व कार्यक्रमाचा प्रमुख भाग रायगड भूषण शिवशाहीर वैभव घरत यांनी मराठमोळे पोवाडे सादर केले. तसेच या कार्यक्रमास रायगड राज्याभिषेक पुरोहित श्री प्रकाश स्वामी जंगम यांनी विधिवत प्राणप्रतिष्ठा केली. ढोल ताशांच्या पथकांच्या गजरात डोळ्याचे पारणे फिटावे असा हा नेत्रदीपक सोहळा केळवणे गावातील संपूर्ण ग्रामस्थ मंडळी आणि कार्यक्रमास आलेली विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी यांनी अनुभवली. या कार्यक्रमाचे सर्वत्र चर्चा होऊन सर्वांचे कौतुक होत आहे. Bureau report, Uran, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.